गौरवाड पूर परिस्थितीची तहसीलदार यांच्याकडून पाहणी. आज मंगळवारी सायंकाळी 5 वाजता शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार होळकर, गटविकास अधिकारी नारायण घोलप, तालुका आरोग्य अधिकारी खटावकर यांच्यासह प्रशासकीय टीमने गौरवाडला प्रत्यक्ष भेट देऊन येथील पूर परिस्थितीची पाहणी करून माहिती घेतली. येथील नदीकाठावर जाऊन प्रत्यक्ष पूर पातळी पाहिली. यावेळी उपस्थित ग्रामस्थ अशोक गडगले यांनी आज सकाळपासून गौरवाडमध्ये 2 इंचानं पाणी पातळी कमी झाल्याचं सांगून एकूण पूर परिस्थितीची माहिती दिली. यावेळी तहसीलदार होळकर म्हणाले, कृष्णेचा पूर संतगतीने का होईना मात्र ओसरू लागल्यानं ग्रामस्थांना दिलासा मिळतोय, तरीही नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन त्यांनी केलंय. गटविकास अधिकारी नारायण घोलप, तालुका आरोग्य अधिकारी खटावकर यांनी सांगितलं की प्रत्येक गावागावात आरोग्य सेवक, आशा वर्कर यांच्यामार्फत वैद्यकीय सेवा पुरवण्यात येते, याचा ग्रामस्थांनी लाभ घ्यावा असं आवाहन केलंय. यावेळी गौरवाडचे ग्रामसेवक AI Mulla, clerk Sachin Saudate, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर स्वाती कांबळे, आरोग्य सेवक महेश कुमार देशमुख यांच्यासह सर्व आशा वर्कर उपस्थित होत्या. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.